मुदखेड तालुक्यातल्या रोही पिंपळ गावामध्ये खळबळजनक घटना घडली. एका सहा वर्षीय मुलीवरती अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला आणि रस्त्याच्या कडेला फेकण्यात आला आणि त्याच निषेधार्थ म्हणून आज भोकर शहर, भोकर तालुका कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत इथले स्थानिकचे काही नागरिक आहेत. सर, काय सांगाल, काही दिवसापूर्वी मुदखेड तालुक्यातल्या रोही पिंपळ गावामध्ये ही खळबळजनक घटना घडली. एका सहा वर्षीय मुलीचा मुलीवरती अत्याचार करण्यात आला. या घटनेकडे कसं पाहता, काय सांगाल?
मी शिवाजी पाटील किनाळकर, जय जिजाऊ. रोही पिंपळगावमध्ये जी घटना घडली, सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचा खून करण्याची भूमिका काही नराधमाने घेतली. त्या लोकांची, आमच्यासारख्या माणसालाही अजून कळत नाही या लोकांची हिंमत कशी कुठल्या गोष्टीपर्यंत जाते. समाजाला काळीमा फासण्याचं काम या ह्या भूमीमध्ये, संतांच्या भूमीमध्ये होते. आमच्यासारख्या माणसाला चीड येते, कधी कधी वाटते अशा माणसात जाऊन आपण तीनशे दोनचा गुन्हा दाखल जरी झाला अशा माणसाचा खून करावे ही भूमिका आमच्यासारख्याची वाटते. पण ही हिंमत होते केव्हा? समाजामधली भीती निघून चाललेली आहे. शासनकर्ते ज्या पद्धतीने वागतायत आजच्या काळामध्ये, ज्या पद्धतीने शासनकर्ते वागतायत त्या पद्धतीने लोकांची मानसिकता बदलत चालली. प्रशासन काय करते? प्रशासनाच्या मनात आला तर दे मंदिरासमोरची चप्पलसुद्धा चोरीला जाऊ शकत नाही ही भूमिका असताना प्रशासनाची कुठलीही गोष्ट लोकांना भीतीची वाटत नाही. चुकीचे माणसं जे मतदार लोका गावामध्ये असतात त्यांचे कामं पोलीस स्टेशन असेल, प्रशासनामध्ये असतील, लवकर होतात. जी काही घटना मुदखेड तालुक्यामध्ये झाली, लोकांची हिंमत वाढत चाललेली आहे आणि प्रशासन धीम गतीनं चाललंय. शासन करते म्हणून जे मिरवतात, लोकांच्या पैशावर जे राज्य करतात लोक, असं वाटतं यांना की आम्ही इथला फंड आणला, आम्ही तिथला फंड आणला. फंड म्हणजे कोणाचा? आम्ही भरलेला इन्कम टॅक्स आहे, घरपट्टी आहे, दिवापट्टी आहे, लाईटपट्टी आहे, रोड टॅक्स भरतोय आम्ही, त्याच्यापासून जो प पैसा जमा होतोय शासन करते त्या पैशाची उधळपट्टी करतात आणि पोलिसावर त्यांचा वचक नाही, पोलिसांचा लोकावर वचक नाही. तेव्हाच अशा समाजामध्ये घटना, या घटनेचा मी जाहीर निषेध करतोय. मी भोकरवासियांचे मनापासून सगळं सर्व पक्षीयांचे आभार व्यक्त करतोय. आम्ही सर्व पक्षीयांनी मिळून भोकर बंदची हाक दिली होती. त्या बंदला भोकर शहरातील सगळ्या व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी फार मोठ्या प्रमा प्रमाणामध्ये, मी बऱ्याचदा भोकर बंद करण्याची हाक दिली तेव्हा तेव्हा लोकांनी मला सहकार्य केलं आहे. पण अशा घटना समाजामध्ये घडताना आमच्यासारख्या माणसाला चीड वाढते आणि समाज कुठल्या दिशेने चालला आहे याचं आपल्याला वाईट वाटते. बस ह्यापेक्षा जास्त न बोलता त्या नराधमाला फाशीची शिक्षा तर व्हायलाच पाहिजे ते. पण मी असं म्हणतोय, पुऱ्या जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये अशा लोकांना अंगावर फक्त चड्डी बनियन ठेवून पूर्ण तालुक्यामध्ये पायी फिरवलं पाहिजे त्या हातकड्या घालून. जेव्हा समाजाला भीती वाटेल की आपण चुकीचं कृत्य केल्याच्या नंतर लोक आपल्याला कुठल्या गोष्टीने बघतात, तोपर्यंत अशा घटना समाजामध्ये बंद होणार नाहीत. प्रशासनाची भीती लोकांना असली पाहिजे, ते तेव्हा शासनकर्ते चांग चांगले पाहिजेत. ही भूमिका माझ्यासारख्याची आहे. झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
अजून सुद्धा आपल्यासोबत तिथले काही स्थानिक नागरिक आहेत. त्या घटनेकडे तुम्ही कसं पाहता आणि नराधमाला कशा प्रकारे शिक्षा झाली पाहिजे, काय सांगाल?
हे मुदखेड तालुक्यातील रोहिपिंपळगाव येथे झालेली घटना हे खूप मोठी निंदनीय घटना आहे. या घटने निषेधार्थ आज या ठिकाणी भोकर शहर मोठ्या प्रमाणात कडकडीत बंद आहे. या नराधमाला या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शिक्षा झाली पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे, असं आमच्या भोकर शहरातून व्यक्त होत आहे.
अगदी आपण पाहिलं तर भोकरमध्ये सुद्धा अशा प्रकारची फलक लागलेली आपण पाहतोय. रोही पिंपळगावमध्ये त्या गावामध्ये काही दिवसाखाली एका चिमुकलीवर, सहा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार कर करण्यात आला, निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आला आणि त्या तोच त्याच निषेधार्थ ही भोकर शहर आज बंद करण्यात आलेली आहे. जरी करता लोकांची आपल्याला ये जा या रस्त्यावरती होताना दिसत असली तरी सुद्धा सर्व व्यापाऱ्यांकडून, सर्व संघटनांकडून या ठिकाणी कडकडीत बंद हा पुकारण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.